शिक्षण आहे ते थांबवण्यात आलेलं आहे. काय सांगाल? कारवाई मोठी करण्यात आलेली आहे.
मला वाटतं राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, जर त्या ठिकाणी IAS अधिकारी असला आणि जर चुकीचं किंवा बोगस गोष्टींच्या आधारे काही घडलं असेल तर कठोर कारवाई करू शकतं हे दाखवून दिलंय. कुणालाही पाठीशी त्या ठिकाणी घालत नाही हे विरोधकांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. काही लोक IAS IPSच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्या ठिकाणी चुकीच्या मार्गानं वसुली करणाऱ्या प्रवृत्ती आणि दुसऱ्या बाजूला ही गोष्ट समोर आल्यावर तातडीनं संबंधित यंत्रणांना त्या ठिकाणी कारवाईस भाग पाडणं हा फरक या ठिकाणी या सरकारमधला आणि गत सरकारमधला दिसतोय.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.